सार्वजनिक शौचालय बांधण्याकरता जवळपास 29 लाख रुपये. अकलूज नगर परिषद हद्दीतील व्यंकटनगर येथील चौकामधला जो आपला पुढचा चौक आहे तिथं आपण सुसज्ज असा सभामंडप बांधला आहे, त्याच्यासाठी जवळपास 10 लाख रुपये. म्हणजे जवळ आपल्या नागरिकांना जे घरातले बारके सुरके कार्यक्रम असतात, बारसा असेल, लग्न ठरवायचं असेल, ह्या सगळ्या समारंभ कुठं बाहेर जाऊन त्यांनी भाडं भरून कार्यक्रम कुठला हॉल घ्यायची गरज पडणार नाही, ह्या हेतूने आपण तो सभामंडप आज तिथं बांधलेला आहे. त्याचबरोबर व्यंकटनगर येथे अंडरग्राऊंड गटरसाठी जवळपास 27 लाख रुपये, डॉक्टर कदम गुरु यांच्या दवाखान्यापर्यंत कॉन्क्रीट गटर बांधण्यासाठी जवळपास 49 लाख रुपये, त्याचबरोबर व्यंकटनगर अमय लोंढे घर ते संदेश रणवरे घर येथे स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी जवळपास 4 लाख रुपये, मोहन तिकोटे व दीपक वाघमारे घर या रस्त्याचे जवळ स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी जवळपास 4 लाख रुपये, व्यंकटनगर येथे शौचालय बांधण्यासाठी जवळपास 30 लाख रुपये. म्हणजे आपल्या प्रभागामध्ये जवळपास 1 कोटी 76 लाख रुपयाचा निधी आपल्या केवळ एका प्रभागामध्ये आपण आणला. म्हणजे जेव्हा आपल्याकडे कामकाज देखील आपल्या ताब्यात नव्हतं, तर आपल्या प्रभागात एवढ्या भरघोस निधी आपण आणण्यामध्ये यशस्वी ठरलो. आणि हे सगळं का केलं तर तुम्ही सगळी कुटुंबातली मंडळी आज जसं तुम्ही आजी मगाशी म्हणाला की ही चौथी पिढी पंचायत काळामध्ये ग्रामपंचायतचे कर्मचारी होते, त्या काळात देखील तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ग्रामपंचायतीकडे निधीचा अभाव असायचा, परंतु तो निधी देखील काटकसरीने वापरून आपण आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त कशी कामं करता येईल हा त्या काळी देखील प्रयत्न केला. आणि कधी कधी तर असं असायचं की दिवाळी यायची आणि ग्रामपंचायतीकडे पैसे द्यायला, पगार करायला पैसे नसायचे, तेव्हा स्वतःच्या खिशातनं देखील देण्याची वेळ आली तर मी ते करायचो आणि आपल्या नागरिकांना दिवाळी सुखाने जावी ह्याचा विचार मोहिते पाटील कुटुंबाने केलेला आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर कोविडसारखा महाभयंकर प्रसंग आपल्यावर चालून आला आणि त्या काळात जवळपास बाळदादांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून अकलूजमधल्या 6,500 कुटुंबांना शिदाचं किट आपण बनवून सगळ्यांना दिलं. कारण का कुठं माल मिळत नव्हता, काम केलं नव्हतं, हातात पैसे नव्हते लोकांच्या, तर ह्या विचार करून आपण 6,500 कुटुंबांना तेव्हा घरपोच शिदा दिला. हे सगळं का का केलं तर तुम्ही सगळी आमच्या कुटुंबातली मंडळी आहात, तेवढं प्रेम तुम्ही आजवर आम्हाला दिलेलं आहे आणि आमचं देखील कर्तव्य आहे की आम्ही तुम्हाला सगळ्यांना त्या प्रकारच्या सुखसुविधा द्याव्या, त्यासाठी आपण हे केलं. त्याचबरोबर परवाच महादेव अण्णांनी मला सांगितलं की आपल्या ह्या विजयनगर कॉलनीची आता मागणी आहे की जी जमीन आदरणीय विजयदादांनी 1971 साली आपल्याला विजयनगर कॉलनीच्या रूपाने दिली ती देखील आता नागरिकांच्या नावावर करून मिळावी. निश्चितप्रमाणे विजयनगर कॉलनीच्या सगळ्या रहिवाशांना मी खात्री देऊ इच्छितो की निवडणूक झाली की आपण सगळे मिळून ह्या विषयावर बसूयात आणि ह्यातनं मार्ग काढू. निश्चितप्रमाणे खात्री करायचं कारण नाही की तुमच्या हक्काची जमीन आहे, ही तुमचीच आहे आणि पुढं देखील तुमच्या नावावर कशी करता येईल ह्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये अनेक अजून विकास कामं आपल्याला करायची. विलास क्षीरसागरांनी सांगितलं की बुद्धविहारासारखा एक मोठा प्रकल्प आता आपण राबवतोय. आपला जो बायपास आहे मसूद माळ्यापासला, तिथं आपण सुसज्ज असं बुद्धविहार तिथं उभा करणार आहे. आणि आदरणीय रणजितदादांच्या आमदार फंडातून आणि भैयांच्या खासदार फंडातून आपण जवळपास तिथं 40 लाख रुपयाची तरतूद केलेली देखील आहे. जसं हे इलेक्शन पार पडेल तसं त्या बुद्धविहाराच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्या बाबतीत देखील आपण सगळ्यांनी निश्चिंत राहा. आम्ही सगळेजण ते काम निश्चितपणे लवकरात लवकर संपवून घेऊ. त्याचबरोबर आपल्याला घरकुल योजना देखील राबवायची आहे. आता अण्णा, जमीन तर नावावर करून मिळेलच, परंतु जर कुठल्या नागरिकाला घराची गरज असेल तर ती देखील संपूर्ण, मग विकासनगर असेल, महर्षी कॉलनी असेल, घरकुल असेल, विजयनगर कॉलनी असेल, त्या सगळ्या परिसरांमध्ये नवीन घरकुल योजना आणण्याचं देखील आपलं स्वप्न आहे. ते देखील आदरणीय भैयांच्या, रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणू. अधिकचं मी काय बोलणार नाही. आता कोण अपप्रचार इथं करते असं भैयांच्या बोलण्यात ना आलं. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, ही निवडणुकीला तुम्ही उमेदवार कोण आहे बघायचं काही कारणच नाही. निश्चितप्रमाणेच आपल्या घरातलीच मंडळी इथं उभा आहे. भया तिकोटेंच्या वहिनी उभा आहेत आणि विलास क्षीरसागर आहेत. ही तुमच्या कुटुंबातलीच मंडळी आहे. परंतु उमेदवाराचं नाव न बघता आपले विजयदादा इथं उभा आहेत, ह्या हेतूने तुम्ही सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीला मतदान करा. उद्याच्या 2 तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचंय आणि आपल्याला एका व्यक्तीला 3 मतदान करायचंय आणि तिन्हीचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. विजयदादांचा उमेदवार आणि तुतारी वाजवणारा माणूस आणि 3 शिक्के, आपण एवढंच लक्षात ठेवा आणि आपल्या ह्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतदान करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.